दिवाळीचं राहिलेलं आता करायचं इथे. <laughs> वालच बाखूर आहे ना मी हो.
हम्म. वाल्या बापरच चांगल्या लागत आता.
मी करू लागते, मी इकडे मी लाटते, तू कर. करंज्या तळून झाल्या, करंज्या केल्या आणि उरलेल्या पिठाच्या पुऱ्या केल्या. हा, म्हणजे मग शिव्या देणाऱ्यांना कमेंट लई टाकते, तुला नाही माहित.
मग टाकून बी टाकले तर मला टाकले तर काही.
त्यासाठी चहा ठेवला. आता मी पण माझं आवरून घेते. आणि इकडे मी त्या दिवशी मनी प्लांट जो तोडला होता तर त्याला छान असे मुळं आले, त्यातलं पण पाणी चेंज करून घेते. आणखी थोड्या दिवस ठेवते आणि मग त्यानंतर कुंडीत लावून देईल, नाहीतर मग पाण्याची एखादी बॉटल घेऊन त्यात लावून देईल, असं काहीतरी करेल. तर आता पाणी लावलंय भरायला. पाणी भरून झालं की पाच वाजताच पाच स पाच पाच दहाला वेदाला आणायला जावं लागेल. तर चला, सकाळपासून तर काही शूट केलं नाही आज, आळस असाच आळसातच दिवस गेलाय. थोडे थोडेच क्लिप शूट केल्यात. तर आता आवरून घेते आणि मग निघूयात. फ्रेश पाणी भरून घेतलं नाही तर ठेवत आहे परत. छान फुटलाय मनी प्लांट, मला नव्हतं वाटलं येईल म्हणून. इथे थोडंसं ऊन आलंय, थोडंसं उन्हात ठेवते. संध्याकाळचं छान वातावरण झालंय. चहा पण ओके झाला. आता टाकीचं कॉक चालू करायचंय मला, कॉक चालू करून येते मी. आहे का, दिवसभर असे असे काही कामं, पण माहित नाही दोन तीन दिवस झाले लईच आराम चाललाय, व्हिडिओ शूटच करू वाटत नाही. छान संध्याकाळचं ऊन पडलंय. टाकीचे कॉक चालू करून देते. आ जसे की तुम्हाला सांगितलं सकाळपासून तर काही शूट केलं नाही, कारण सकाळपासून आरामच चाललं होतं, सकाळपासून लोळ लोळतच होते मी.
हम्म. आता वेदाला आणायला पाच वाजून तीन मिनिटं झाले.
तर मग दुपारनंतर शूट करायला घेतलं, म्हटलं दुपारनंतर शूट करावं आणि मग नंतर निघालो वेदाला आणायला.
काय झालं असं?
वेदा आलोकला घेऊन यायचं होतं.
आ, त्यांची आई घेऊन आली त्यांना.
हम्म
एक होती तिच्या नंदाची आणि एक तिची स्वतःची.
हम्म
तर त्यांची आई दुसऱ्या रूम मध्ये.
बघते मॅडमला विचारून विषय काढून.
हा, मॅडम, फिरायला जायचं होतं. एकच होती ना, दोन नाही लागत.
आम्ही चाललो घरी. काय कोलगेटची ऍडव्हर्टाईज करता का तुम्ही?
मागून तिची ढिरी दिसत होती. आम्ही तेव्हा आपण तेव्हा तिकडे गेलो श्वेता तिथे मागून.
हा, लहानपण खरंच वेगळं असतं. एक छोटीशी गोष्ट होती जी की मला वेदाने आज मागितली होती आणि मग मी ते मी घेऊन आले त्याच्यासाठी. त्यांनी मला मागाशी क्लिनिकला असताना फोन केला, मी विसरली होते, पण त्यांनी रिमाइंडर देण्यासाठी मला फोन केला होता आणि मी ते आणली. तर तो इतके खुश झाले दोघं. काय आणलं वेदा? आवडलं का तुला?
बॅडमिंटन.
आवडलं? खुश झाले का तुम्ही?
ब्ल्यू ब्ल्यू आणायचं ब्ल्यू.
नव्हते ना. हं. का काय करू? अरे त्याच्यापेक्षा हे छान आहे. आवडलं?
एक्सचेंज. ते ग्रीन आले का?
काय तो आनंद. तर असं काहीच. आता आत्ताशी घरी आले, आता मला स्वयंपाक बनवायचा. पसारा जो आहे किचन किचनवरचा तो सगळा आवरायचा आहे. चला आवरून घेते आणि मग काय आज डाळ भातच करायचं, बाकी काही नाही, पण आवरते पटकन. मग किचन आवरून घेतला आता. आता मी पहिलं डाळ भात लावून घेते, कारण आता सध्या आज डाळ भातच बनवायचा आहे. तर मग आता डाळ भात लावून घेते.
आवते
चला,
आवते.
लसूण सोलून घेतलाय, मिरची, डाळ एवढी तर बस झाली. तर कुकर लावून घेते आता. चाकू दे रे बाळा मला बाहेरचा. Thank you. मिरच्या आधीच धुवून ठेवलेल्या होत्या, नाही तर परत म्हणतात की मिरच्या न धुताच घेते की काय.
आज खूप दिवसातून वरण भात खायची इच्छा झाली म्हणून मग म्हटलं वरण भातच करावा, कारण खूप दिवस झालं बनवलं नव्हतं, कमीत कमी एक महिना होत आला डाळ भात केलाच नव्हता. खिचडी भात कंटिन्यू खिचडी भात नाही तर मसाले भात असंच असतं. Thank you. एवढ्या बाजायला, कारण तिखट झालं तर वेदा खाणार नाही परत. मम्मी आली का तुझी? तुला पण मराठीचा अभ्यास असेल ना वेदा, घे ना मग करायला. मी सांगते की तुला घे चल. तर एक अर्धा टोमॅटो हे असंच शिल्लक राहणार, कारण मी एवढं टोमॅटो यूज करत नाही.
कॉफी रेडी करायला चाललाय.
तर वरण आणि भात दोन्ही एकत्र लावायचं होतं, पण आहे ना ॲक्च्युली तो जो डाळीचा डब्बा आहे ना माझा तो खराब झाला आहे, तो चिरला आहे, म्हणून मग मी काय केलं वेगवेगळंच लावलं. आधी डाळ लावून घेतली आणि मग म्हटल्यानंतर भात लावता येईल. मग तोपर्यंत वरण उकळीपर्यंत भात व्हायला भात व्हायला काही लई वेळ लागत नाही, तीन शिट्ट्यात भात शिजून जातो. तर वेदा खालीच जेवला होता मम्मीकडं, विकी आणि मीच दोघंच होतो जेवायला.
तुला गरम गार नाही लागत आज?
तर म्हटलं मग वरण भात सफिशियंट होऊन जातो.
थंडी नाही आज?
तर मग पटकन आवरून घेतलं डाळीला, आणि मी टमॅटो आणि मिरची ना डाळीतच टाकते, जेणेकरून ती चांगली शिजली जाते.
नको बाबा, मला गार लागते.
आणि मग कारण नंतर कार पण मिरची टाकताना बेतर टाकल, कारण मिरची शिजली ना मग काढायला ती ज्यावेळेस डाळ मी मॅश करते ना त्यावेळेस ती पण मॅश होते मिरची.
हम्म. नाही, राहू दे.
तर तुम्ही पण जर असं करत असाल तर मिरची
बरं, बंद कर मग, तुला जसं पाहिजे तसं. मला नाही गार लागत, विचारलं मी तुला.
बेतानीच टाकायची, कारण जास्त पडली तर मग तिखट. आता वेदाला खायचं होतं म्हणून मग मी कमी तिखट केलं होतं.
वरण भात खाणार ना?
असं पण आमच्या घरात जास्त तिखट जमत नाही,
हम्म. का
तर नॉर्मलच केलं होतं.
जेवला तू? मला ना सोडून, मला सोडून जेवलं का?
कुकरकडे इग्नोर करा, हा माझा खूप जुना कुकर आहे, लग्नातला कुकर आहे, दहा दहा वर्ष तर होत आली त्याला. आता मी चेंज करणार आहे, दुसरे भांडे म्हणजे दुसरे कुकर घेणार आहे मी, एक तर मोठा घेणार आहे किंवा मग नाहीतर मग छोटंच आपलं पण स्टीलचा घेणार आहे, आता जर्मलचा नाही घेणार.
बाबा आलाय, बाबा रोडला आहे.
लसूण मम्मी खाली सोलत होती तर मी मम्मीकडूनच आणला होता, म्हटलं दे आता थोडा तू सोलती, मला नको सोलायला.
हम्म. मी सांगितलं बाबाला ये लवकर घरी.
स्वतः पण मला ते लसूण आणि कांदा सोलायचं म्हटलं, कांदा कट करायचा आणि लसूण सोलायचं म्हटलं की लय राग येतो मला.
येतो म्हटलं. हम्म.
पण काय आता स्वयंपाक करतो म्हटलं त्या तर दोन मेन गोष्टी आहेत.
नाही.
लावून दिला आता कुकर होईपर्यंत वेदाचा थोडंसं काही अभ्यास आहे ते बघते आणि मग भेटू परत. आल्याबरोबर स्वयंपाकाला लागले, चेंज करायचं कारण वाजले साडेनऊ. आता व्हायचं कधी, जेवायचं कधी, बाकीचे पण काम आहेत, सकाळची पण तयारी करून ठेवायची. चला. हम्म? काय अभ्यास दिला मराठीचा तू बघावं लागेल ना, घेऊन या. आता वेदाचा अभ्यास भेटली का रे बाळा मराठी अभ्यास चाललाय मराठीचा.
त्यानंतर तेल आणून ठेवलं होतं आणि आता हे याला काय म्हणतात, आता याला न आमच्याकडं याला नरसाळ म्हणतात, बाकीकडं काय म्हणतात मला माहीत नाही, पण मी तर नरसाळच ऐकलं आहे बऱ्यापैकी.
घ्या आवरून तुम्ही. माझा पण आता कुकर झालाय, गॅस बंद करते.
तर ते तेल भरायला म्हणजे त्या बॉटलमध्ये तेल, माझ्याकडे जे कंटेनर आहेत ना, तर ते, ते तेल ओतायला ते बरं पडतं, तर म्हणून मग मी ते आणले. मी नाही आणलं, मला तो शेजारी दादा आहे ना, तर त्याने आणून दिले. कारण मी त्याला म्हटलं होतं, मला मी दोन तीन ठिकाणी पाहिलं पण मला भेटलंच नाही. ऑनलाईन बघितलं पण ते रबरचं होते, ते छोटे असतात, ते खास तेलासाठीच असतात, पण ते ना तुटून जातं नंतर, म्हणून मग म्हटलं जाऊ दे, हे आहे यातच ॲडजस्ट करावं. मग हेच आता यूज करते, यातून पण काही सांडत नाही, छान एकदम व्यवस्थित तेल भरता येतं.
आई मी पण
हम्म. तुला पण नाही होईल. तुला ना आर्यन दादाला, आलोकला म्हणायचं नाही.
आपण जाऊ गावात.
कधी
तुम्ही जा.
पुढच्या का ह्या?
मग नंतर छान तेल तापू दिलं, जिरी मोहरीची फोडणी जशी नॉर्मल देतो, पण यात आज एक खूप महत्त्वाची गोष्ट मिसिंग होती, तो म्हणजे कढीपत्ता.
शिर्डी आहे अं, नव्वद किलोमीटर. शनी शिंगणापूर आहे अं, पासष्ट किलोमीटर.
कढीपत्त्याशिवाय चव येत नाही, पण खाली पण नव्हतं मम्मीकडं आणि आज मी पण घरात अवेलेबल नव्हतं, मी पण आणलं नव्हतं.
तर म्हटलं जाऊ द्या आता आजचे दिवस ॲडजस्ट करूयात, मग तसंच फोडणी देऊन घेतली. आणि मग नॉर्मल एकदम साधी सिंपल, कारण आधीच ऑलरेडी मी मिरची टाकलेली होती, तर त्यामुळं फक्त डाळ फेटून घेतली आणि मग लगेच टाकली. तर मी तरी डाळ टाकल्याच्या नंतर फोडणी बसावी त्यासाठी मी असं करते की निदान जेणेकरून ती वाफ लवकर वरती जाणार नाही, पण ते जातेच कितीही केलं तर, पण एक छान तडका म्हणतो ना तसं बसतो. आणि मला खूप पातळ असं वरण आवडत नाही, आम्हाला दोघांना पण असं थोडं घट्ट आवडतं, कारण मला ते मला वरण एकतर वरण भात नाही बरं का जास्त, पण मला वरण चपाती खायला फार आवडतं. वरण चपाती चुरून, आणि वेदाला पण वरण चपाती चुरून लय आवडते. तर
मीच चालू ठेवला होता.
पटकन वरणाला फोडणी देऊन घेतला आणि मग नंतर भात लावून घेतला. तर असा काहीसा बेत.
नीट लिहिले अक्षर नीट करा. हम्म? हॅलो. हा टॉम्या, तू आमच्या घरात एवढा मोठा टॉम्या आहे, बास ना आता. अजून काय टॉम्या पाहिजे? सकाळी उठ म्हणले उठ.
तयारी सकाळची तयारी करून ठेवायची. शापू आणली होती, आता ती कट करून ठेवते. तोपर्यंत विकी येतो, विकी खाली गेलाय. आवरून घेते. जेवायचे आणखी अकरा वाजत आले असतील. आणखी शेंगदाणे फोडायचे, शेंगा फोडायचे जे की शेंगदाणे होतील.
त्यानंतर जसं की मी सांगितलं, मला वरण भातापेक्षा मला वरण चपाती चुरून खायला फार आवडते.
<laughs> चला.
मग मस्त मी वरण चपाती चुरून घेतली आणि बटाट्याची भाजी सकाळचीच होती, तर छान असं जेवण केलं.
हा ही का ही छान आहे. शापू निवडून घेतली.
या सगळ्यांनी जेवण करायला. त्यानंतर शेंगा घेतल्या फोडायला, म्हणलं शेंगा फोडून मग विकी पण फोडू लागला. तर शेंगदाणे एवढे झाले, तर हे दोन भाज्यांसाठी आता यूज करता येतील मला सकाळची, आणि आणखी एक
नाही तू काय फोटो करशील लोक बाबर
लागल.
भाजी होईल. तर अशा प्रकारे आजचा काहीसा दिवस होता.
शेंगा निवडून घेतल्या आता. आता सकाळची तयारी तर झाली. शेंगा निवडून घेतल्या आता, सकाळची तयारी तर झाली. चला आता बाकीचं आवरून घेते. तर वाजले संध्याकाळचे बारा आणि आत्ता कुठे जाऊन सगळं आवरले. तर आता मी पण आवरून झोपते. तर आजचा काहीसा दिवस असा होता. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तोपर्यंत सर्वांना बाय आणि सर्वांना श्री स्वामी समर्थ.